आपला महाराष्ट्र युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस अतिशय उत्साहात साजरा. आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये राधे कृष्ण मंगल कार्यालय उदगीर येथे जवळपास दोन हजार योग साधकांच्या उपस्थितीमध्ये योग साधनेचा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. सदर कार्यक्रमात सुरुवातीला माननीय उपविभागीय अधिकारी सुशांतजी शिंदे साहेब, तहसीलदार राम बोरगावकर सर, नगर परिषद उदगीरचे मुख्याधिकारी सुंदर बोंद सर, शहर पोलीस निरीक्षक करण सोनकवडे सर, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरविंद पवार सर, राहुल केंद्रे, रमेशण्णा अंबरखाने, धन्वंतरी आयुर्वेद महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्राध्यापक दत्ता पाटील, तसेच डॉक्टर संघटनेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर बाळासाहेब पाटील, गटशिक्षणाधिकारी श्री शेख सर, प्रजापिता ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या मुख्य संचालिका महानंदा बहजी, अमोल निडुदे, देवणी दिलीप मजगे, साईनाथ चिमेगावे तसेच उदगीर शहरातील सर्व सामाजिक संस्थांचे पदाधिकारी यांचे पतंजली योग समिती शाखा उदगीरच्या वतीने स्वागत करण्यात आले. सदर कार्यक्रमात पतंजली योग समितीच्या सौ सुमनताई चव्हाण यांनी स्वागत गीत सादर केले. त्यानंतर सुवर्णमाता देशमुख विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी योगशिक्षिका सौ अनिता संकाई मॅडमच्या मार्गदर्शनाखाली योगनृत्य अतिशय उत्कृष्टपणे सादर केले. त्यानंतर पतंजली योग समितीचे अध्यक्ष सुरेंद्र आखनगिरे यांनी प्रास्ताविक केले. यानंतर उपस्थित मान्यवरापैकी महानंदा बहिणजी यांनी आध्यात्मिक मार्गदर्शन केले. यानंतर राहुल केंद्रे, रमेशण्णा अंबरखाने यांनी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. प्रशासनाच्या वतीने माननीय सुशांतजी शिंदे सर यांनी शुभेच्छा दिल्या. यानंतर मुख्य कार्यक्रमाची सुरुवात योग समितीचे योगशिक्षक उमाकांत अंबेसंगे यांनी शंखनाद करून सुरुवात केली. यानंतर या योग साधनेसाठी मुख्य मार्गदर्शक म्हणून पतंजली योग समितीचे महाराष्ट्र राज्य प्रभारी शिक्षक संघटन धनराज बिरादार यांनी योग साधनेचे महत्त्व विशद करून मुख्य कार्यक्रमास सुरुवात केली. भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाकडून आलेल्या सूचनेनुसार समाविष्ट केलेल्या आसन व प्राणायाम सर्व उपस्थितांकडून अतिशय उत्कृष्टपणे करून घेतली. सदर कार्यक्रमात भारत स्वाभिमानचे अध्यक्ष प्राचार्य वीरभद्र कप्पिकेरे व महिला पतंजली योग समितीच्या जिल्हाध्यक्षा सौ मीनाक्षीताई स्वामी यांनी प्रात्यक्षिक करून दाखविले. सदर योगसाधना जवळपास एक तास सर्व साधकांनी मंत्रमुग्ध होऊन केली. सदर कार्यक्रमाची सांगता संगीतमय वातावरणात शांतीपाठाने करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पतंजली योग समिती उदगीरचे महामंत्री प्राध्यापक श्रीराम चामले यांनी केले. आभार पतंजली योग समितीचे युवा अध्यक्ष प्राध्यापक श्रीकांतजी स्वामी सर यांनी केले. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थितीमध्ये ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव श्री मुरलीधर जाधव, पतंजली योग समितीचे तालुका प्रभारी सौ सुमतीताई भातांबरेताई, त्याचबरोबर सौ स्मिता पोद्दार, सौ चंद्रकलाताई बिरादार, किसान प्रभारी श्री हनुमंतराव औरादेअप्पा, कोषाध्यक्ष शिवकुमार शिरगिरे, ज्येष्ठ योग साधक काशीनाथ चांबोळेअप्पा, डॉक्टर धनराजजी एकोंडे, विष्णुदास सुवर्णकार व आंतरभारतीचे सचिव शिवलिंग मठपती, प्राध्यापक मोरखंडे, सर्व प्राध्यापक अनंत जाधव, एल I C Udgir शाखा प्रमुख देशमुख साहेब.
अँड संजय मान्नीकर, पत्रकार राम मोती पवळे, रवी हसरगुंडे, नारायण पाटील, श्रीमती शंकुतला आदेप्पाताई, सौ मधवरेताई, श्रीमती कबाडेबाई, सौ बुळाकांता शिवशंकर पाटील, सौ मधुमती शिंदे, सुधाकर नलगिरकर, मोमले मामा, मंगेश शिरगिरे, शिवलिंग मठपती माळेवाडीकर सर, तसेच तालुक्यातील संपूर्ण प्रशासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी, सर्व उदगीर नगरीतील योगप्रेमी बंधू भगिनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाच्या समारोपानंतर डीसीबी बँक शाखा उदगीरच्या वतीने सर्वसाधारकांना फलाहार वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वांनी सहकार्य केले.